नमस्कार मित्रांनो, कसा आहे तोफगोळा? दीड ते दोन किलो वजन असेल. मित्र हो, हे आहे kailaspati या झाडाचं फळ. अगदी हुबेहूब तोफगोळ्यासारखंच दिसणारं. आणि ही आहेत फुलं आणि कळ्या. गुलाबी रंगाची मनमोहक फुलं आणि तोफगोळ्यासारखी दिसणारी ही फळं. मित्र हो, हे kailaspati झाड अतिशय दुर्मिळ असून कोकणात सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये अगदी तुरळक ठिकाणी हे झाड आपल्याला बघायला मिळतं. सरळ उंच वाढणारं झाड हे अतिशय दुर्मिळ असून या झाडाला कॅनॉन बॉल ट्री असं सुद्धा म्हटलं जातं. हे कैलासपतीचं झाड हे नागलिंगम या नावाने सुद्धा बऱ्याच भागामध्ये प्रचलित आहे आणि महादेवाचं आवडतं फूल असल्यामुळे ह्या झाडाला kailaspati असं सुद्धा म्हटलं जातं. तसंच या झाडाला नागलिंगम म्हटलं जातं. आपण जर याची फुलं व्यवस्थित बघितली तर या फुलांचा जो पुंकेसर असतो तो नागफण्यासारखा असतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, हा वरती नागफणा काढलेला दिसतोय आणि श्रीकेसर जो असतो तो पिंडीसारखा दिसतो, लिंगासारखा आकार आहे, म्हणून याला नागलिंगम वृक्ष असं म्हटलं जातं. अतिशय मनमोहक असं फूल या ठिकाणी आपण पाहू शकता. तीन फण्या दिसत आहेत आणि खाली ते लिंगाचा आकार असलेलं, पिंडीचा आकार असलेलं फूल. तर मित्र हो, ह्या झाडाची जी ही फळं आहेत ती कवठासारखी वरून कधीही पडू शकतात, ती डोक्यात पडू शकतात. म्हणून जुन्या लोकांचा असा समज आहे किंवा ग्रामीण भागामध्ये अजूनही या झाडाखाली कोणाला जाऊ दिलं जात नाही, ते झाड विषारी आहे असा हा गैरसमज आहे. पण असं काही नसून कवठासारखी ती फळं वरून टपटप कधीही पडू शकतात. तोफेसारखी तोफ जशी एकदा सुटली की कुठेही जाऊन पडते तोफगोळा, त्याप्रमाणे ती फळं डोक्यात पडून जीवितहानी होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून हा समज पसरला असावा असं वाटतं. अतिशय दुर्मिळ असणारा हा महाकाय वृक्ष जर कोणाला लावायचा असेल, त्याचं बी आवश्यक असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला बी उपलब्ध करून देईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.